अखेर पुन्हा एकदा महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाने तसेच महायुतीने जिंकला. संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आमदार निवडून आलेले आहेत. 148पैकी 132 या भारतीय जनता पक्षाचे या ठिकाणी आमदार निवडून आलेले आहेत. महायुती विरुद्ध महाविकास आघाडीचा सामना जोरदार वाटत असतानाच अचानकपणे अविश्वसनीय असा निकाल लागला की महाराष्ट्रामधलं वातावरण, ग्राउंड लेवलचं वातावरण हे बघता या ठिकाणी महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला. यात राज ठाकरे यांचा सुपडा साफ झाला. यामध्ये राजपुत्रसुद्धा पराभव झाले. अशा या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातून असे अनेक नेते आहेत की ज्यांनी या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये मताधिक्य घेतले आणि निवडून आलेले आहेत. यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेने कोणाला मतदान केलं, कोणाला नाही केलं, EVMचा घोटाळा या चर्चा चांगल्याच रंगू लागलेल्या आहेत. मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन झालं हे मात्र नक्की आहे. याच सरकारचा शपथविधी उद्या होणार असून वानखेडे स्टेडियमवरती शपथविधीची तयारी सुरू झालेली आहे. अशातच राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार याचीही चर्चा रंगू लागलेली आहेत. मात्र महाराष्ट्रामध्ये 10 लोक असे आहेत की सर्वाधिक मताधिक्य घेणारे. यामध्ये शिवेंद्र राजे भोसले भाजप सातारा 1,42,124 सर्वाधिक मते. धनंजय मुंडे 2 नंबर 1,41,241 मताधिक्य मिळालेलं आहे धनंजय मुंडे यांना. तर दिलीप बोरसे बालवान भाजप 1,29,297 मतांनी या ठिकाणी विजय झालेले आहेत भाजपचे दिलीप बोरसे. तर 4 नंबरला एकनाथ शिंदे कोपरी पाचपाखाडी 1,20,335 मताधिक्य या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळालेलं आहे. चंद्रकांत पाटील कोथरूड भाजप 1,20,335 मताधिक्य त्यांना मिळालेलं आहे. तर त्यानंतर आहेत या ठिकाणी प्रताप सरनाईक शिवसेना ओवळा माजीवाडा 1,08,565 मताधिक्य. शंकर जगताप चिंचवड 1,03,865 मताधिक्य मिळालेले आहेत. तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार बारामतीमधून 1,00,899 मतांनी विजयी झालेले आहेत. दादा भुसे मालेगाव बाहेमधून 1,02,440 मतांनी विजयी झाले आहेत. ही 10 या ठिकाणी निवडून आलेले मताधिक्य.